सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या परिसरात जिल्हा बीड सेवा प्राधिकरण व जिल्हा वकील संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी कडुलिंब, कापूर यांसह विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण या ठिकाणी करण्यात आलंय. पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांनी वृक्षारोपण करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या माध्यमातून आज वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी जिल्हा न्यायाधीश SM Tapkire, जिल्हा न्यायाधीश YG Deshmukh, JR Fulate, DM Aher, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव प्रवीण कुलकर्णी, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता RR Patil, उपअभियंता धर्मेंद्र झालटे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Dhule जिल्हा न्यायालयाचे भव्य दिव्य आणि प्रशस्त इमारतीचे बांधकाम सुरू आहे, आपण सगळे बघतात आहे. त्या इमारतीच्या परिसरात Dhule जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच धुळे वकील संघाच्या संयुक्त विद्यमान आहे तर हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. आज आपण या ठिकाणी कडुलिंब असेल, कापूर असेल, अजून विविध प्रकारचे जे पर्यावरणपूरक आहे आणि ज्या झाडांमुळे जास्त ऑक्सिजन मिळतो अशा प्रकारच्या झाडांचे आज वृक्षारोपण आपण केलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आपण धुळे जिल्हा वकील संघाचं आणि धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे आपण आभार मानतो आहे आणि त्यांना आपण धन्यवाद देतो आहे. हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आपण सगळ्यांच्या वकील संघाच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने आज पार पाडलेला आहे आपण.
जागर जनस्थान करिता रूपक विरारी, Dhule.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.